उपस्थित सर्व शोकाकुल बंधूंनो, परवाच मी नाशिकला निघालो होतो, त्र्यंबकेश्वरला निघालो होतो. कुंभमेळ्याच्या निमित्ताने मोठा कार्यक्रम त्र्यंबकेश्वरला होणार होता. मी ठाण्यापर्यंत आलो आणि मला अचानक फोन आला की दादांचा अपघात झालेला आहे. थोडा मी गोंधळलो, पण मला वाटलं गाडीचा अपघात असेल, काहीतरी थोडं कमी जास्त असेल, आणि म्हणून लगेच मी गाडी वळवली. त्यामुळे अपघात गंभीर आहे. मी गाडी वळवली आणि लगेच एकाच मिनिटात तीसच सेकंदात पुन्हा दुसरा फोन आला माझ्या पी एसचा मला की अपघात झालेला आहे, तो विमानाचा आहे आणि खूप गंभीर आहे. सगळं विमानच ब्लास्ट झालं. मी डी जींना फोन लावला, बारामती एस पी त्यांना मी फोन लावला, त्यांनी कन्फर्म केलं की खूप मोठा अपघात झाला, विमान पूर्ण क्रॅश झालं आणि सहा जण गेल्याच्या मला प्रथमदर्शनी बातमी त्या ठिकाणी आली. नंतर ते पाच झाले. तशीच गाडी वळून डायरेक्ट सी एम साहेबांच्या घरी गेलो. सी एम साहेब एकटे त्या ठिकाणी डोक्याला हात लावून बसले होते. त्यांच्याशी मी बोललो, असं बोलणं झालं. तर म्हणजे विश्वासच बसला सुरुवातीला. किती वेळपर्यंत मला असं वाटायचं की आता कुठेतरी झोपेत उठेल, कारण मी सकाळीच आठ वाजता निघालो होतो तिकडे, साडेआठ नऊची वेळ असेल कधी मी तिकडे निघालेलो. आणि मला वाटलं कुठेतरी आता झोपेत उठवेल आणि आपलं स्वप्न हे खोटं असेल, असंच मला भास शेवटपर्यंत होत होता. पण दुर्दैवाने काळाने घाला घातला आणि दादा फिरून डायरेक्ट निघून गेले. दादांच्या बाबतीत अनेक गोष्टी मला सांगता येतील. मला पत्रकार विचारतात तुमच्या काही आठवणी, तुमच्या काय, अशा अनेक आहेत, अनेक आहेत. म्हणजे पस्तीस वर्ष झाले दादाचा माझा सहवास, आमच्या सहवासाला पस्तीस वर्ष पूर्ण झालेत. दादा मला एक टर्म आधी होते, नव्वदपासून ते होते, पंच्याण्णवपासून मी सतत सात वेळा त्या ठिकाणी निवडून गेलो. पण खरं एक दिलदार मित्र, एक दिलदार नेता, रोखठोक बोलणारा, वेळेचं बंधन पाळणारा, एक मिनिटे किती न चुकवणारा असा एक आमचा नेता राज्याने खरं गमावलेला आहे. आपण सर्वांनी गमावलेला आहे, पवार कुटुंबियांनी गमावलेला आहे. आमचं सुरुवातीच्या काळात पंच्याण्णव ते नव्याण्णवला आपलं सरकार होतं. नंतर दोन हजार नंतर सरकार पुन्हा बदललं आणि त्यात आपल्या सगळे या संजय निराधार योजना ज्या आहेत त्या योजनेचं अध्यक्ष म्हणून त्याकरता मी आमदारांना दिलेलो होतो, त्या ठिकाणचे आमदार बघतील. सरकार बदललं आणि दादाने निर्णय केला की नाही, ते पालकमंत्री बघतील. तर पालकमंत्री आपले होते, काँग्रेस राष्ट्रवादीचे, सरकार बदललेलं होतं आणि मग आमचं खूपच वाद झाले. मी म्हटलं आमदाराचा अधिकार आहे, त्यावेळेला अध्यक्ष त्या समितीचे आमदार असायचे.
त्यावर खूप वाद झाला. विधानसभा सुरू झाली, त्याच्यात तो निर्णय घेतला आणि मग आम्ही फार एकदमच पेटलो की असं चालणार नाही, आमदारांना काही अधिकार आहेत की नाही. आणि म्हणून मग खूप खडाजंगी झाली, सभागृह तीन चार वेळा रद्द झालं आणि त्यानंतर पुन्हा सभागृह सुरू झालं. आणि त्या दिवशी बजेट होता. मी म्हटलं त्यांना आम्ही तुम्हाला बजेट मांडू देणार नाही. तर कसे मांडणार मी बघतो. तो म्हटलं नाही मांडू देणार. आणि त्यानंतर मग त्यांनी भाषणाला सुरुवात केली. मी दादांच्या समोर एक पोस्टर घेतलं, सगळ्या पार्टी सगळी त्यांना जाऊ दे, सगळे मांडू द्या आता. मी म्हटलं नाही होणार असं. आणि ते पोस्टर घेऊन मी त्यांच्या समोर उभा राहून गेलो. आणि टी व्हीमध्ये दिसत सगळं महाराष्ट्र बघत होता. आणि मी त्यावेळेला ते पोस्टर घेऊन त्याच्या समोर बसून उभा राहून गेलो त्या संदर्भातल्या गोष्टांचं. आणि दादांना कुठे मी दिसू दिलं नाही त्या भाषणामध्ये. खूप वाद झाला. तर म्हणजे मला काही हरकत नाही सांगायला, खडसे साहेब त्यावेळेला होते, ते आमचे नेतेच होते. आणि मग त्यांनी मला खूप चिडले ते माझ्यावर, बैस खाली म्हणून. म्हटलं अजिबात बोलायचं नाही माझ्या, तुम्ही अजिबात बोलायचं नाही म्हटलं माझ्या. मी सगळ्यांवर चिडलो. मी म्हटलं मी कुणाचं ऐकणार नाही, मुंडे साहेबांचं मी ऐकलं नाही. आणि ते बोर्ड घेऊन पूर्ण वेळ त्याच्यासमोर उभा राहिलो, मी त्यांना टी व्ही दिसू दिलं नाही. त्यामुळे दादा एवढे चिडलेले होते माझ्यावर, पूर्ण भाषण झालं, मी समोरच उभा राहिलो त्यांच्या. अगदी ते बोलताना मी दोन फुटाचं पोस्टर घेऊन त्यांच्या तोंडाकडे लावून असं मी उभा राहिलो, उलटा उभा राहिलो. त्यामुळे दादांचा माझ्यावर खूप राग होता. नंतर दादा मला म्हणले, तू आज चुकीचं केलंय, मी तुला पाहून घेईल, तर जरा काही करा, पाहून घ्या म्हटलं. दादा म्हणे तुला पाच वर्ष एक रुपया सुद्धा देणार नाही म्हणे. अगदी मी सांगायला हरकत नाही, दादा माझ्यावर इतके चिडले की मी पाच वर्ष तुला एक दमडी सुद्धा देणार, मी फायनान्स मिनिस्टर आहे. म्हटलं दादा एक रुपया नाही, तुम्ही आठाणे देऊ नका म्हटलं, मला चाराणे देऊ नका म्हटलं, मला गरज नाही म्हटलं पैशाची, पण मी असा अन्याय होऊ देणार नाही. त्यावेळेलापासून दादाची बाई थोडी थंडी पडली. वर्ष दोन वर्ष मग आमच्यामध्ये खूप ताणतणाव होता, पण नंतर त्याचं रूपांतर मैत्रीतही झालं. खूप त्यांच्यामध्ये चांगले संबंध, म्हणजे एक विरोधक जरी असला तरी त्याच्याबद्दल कधी त्यांनी कुठल्या शब्दामध्ये आकडतं घेतलेलं नाही. जे असेल ते असेल, जे खरं असेल ते खरं असेल. ते नेहमी म्हणायचे, तुम्ही ऐकलं असेल, ते नेहमी म्हणायचे एवढं सगळं करून म्हणे तू हे मेंटेन कसं ठेवतो तब्येत, मला तू तू काय करतो रोज, कसा पळतो, काय चालतो, व्यायाम कसा करतो, वजन कसं काय उचलतो. पण आपण म्हणे बरोबरीचे जात. दादा काय साठ महिने एक एक वर्ष दादा माझा वयाचा फरक होता, तर करतो कसं. आणि ते विधानसभेत सुद्धा सांगायचे, तुम्ही भाषणात ऐकलं असेल, गिरीश माझ्याकडे बघा, त्याच्या इकडे हात लावला म्हणजे दंडाला तर जीव घाबरतो म्हणे, असे त्याचे बायसेप आहे, असा तो व्यायाम करतो, असे वजन उचलतो. हे दादा विधानसभेत सांगायचे, मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे आमच्या, आणि पब्लिक मिटिंगमध्ये सुद्धा सांगायचे, भाषणं पण ऐका तुम्ही, जाहीर भाषणं, तो गिरीश महाजन बघा आमचा कसा पैलवानी करतो, कसे त्याचे दंड आहेत. तर हे दिलदार वृत्ती लागते सांगायला, त्याला मनाचा मोठेपणा लागतो. अनेक असे उदाहरणं आहेत, अनेक. आता परवाच <clears throat> जेव्हा शेवटची कॅबिनेट झाली त्या कॅबिनेटमध्ये त्यांनी मला इतकं पिळलं, म्हणजे मी दोन मिनिट लेट गेलो, बसलो, त्यांनी कॅबिनेट परत थांबवली, थांबा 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 मला काही बोलायचं आहे. आणि ते मग माझ्याबद्दल बोलायचं, ते काय बोलले मी सांगणार नाही खरं म्हणजे. पण त्यांनी इतकं सगळ्यांना हसवलं. नंतर तीन चार वेळा पुन्हा असा विषय निघाला, सात आठच विषय होते, पण तीन चार विषयामध्ये त्यांनी माझं नाव घेतल्याशिवाय थांबतच नव्हतं. काही झालं की गिरीश, तुम्ही कोणत्याही मंत्र्यांना विचारा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना सुद्धा विचारा, ते सांगतील की बस गिरीश महाजन आणि दादा एकदा कॅबिनेट सुरू झाली की एकमेकांना असे ओढत थोडी सगळ्यांच्या टांगा ओढायच्या, आणि दादा मला सोडतच नव्हते, कुठे कुठे सोडत नव्हते. परवा हिंदगी चादर तो कार्यक्रम होता नांदेडला, तिथे सुद्धा आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी दादांनी पगडी गिगडी बांधली आणि सगळं मोठं स्टेजवर असं मी गेलो, कारण मी तीन दिवस तरी व्यवस्थितच होतो. त्यांनी मला बोलवलं, मी पगडी बांधलेली होती, त्यामुळे तुला आता एक मस्त छान दाढी लावून देतो, मस्त मिशा लावून देतो, तू पक्का सरदार, तू पूर्ण वेळ या ड्रेसातच राहायचं म्हणे, आता एकदम मस्त दिसतो म्हणे तुझं. तर त्यांनी मला दोन तीन वेळा इतके टोमणे त्या ठिकाणी. पण एक दिलदार मित्र गेला. त्यांना असं कुठे त्यांच्या मनात नव्हतं की हा कुठल्या पक्षाचा, का हा असा का तो तसा. मला ते नेहमी म्हणायचे, तू सात वेळा निवडून कसा काय येतो, मला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, सामाजिक परिस्थिती माहिती आहे, तू करतो काय, पण त्याच्या व्यतिरिक्त तू मतदारसंघात जातही नाही इलेक्शनच्या वेळेला, तू एवढं पूर्ण उत्तर महाराष्ट्र एकतर्फी निवडून येतो, तू गोटेला काढून टाकलं, गोटेला काढलं तू केलं कसं काय, तुला जमतं कसं काय, ते सारखे ते मला विचारायचे, सारखे माझ्या मागे लागायचे, तू कसं काय करतोय सगळं. म्हणजे मनापासून ते या सगळ्या गोष्टींची दाद द्यायचे. विशेषतः विरोधी पक्षात असलं की माणूस असं बोलत नाही, पण एकत्र असतानाही ते तीच तारीफ करायचे जे वेगळे असताना करायचे. पण एक दिलदार मित्र, शंभर आठवणी सांगता येतील मला दादांच्या, शंभर आठवणी, ते काय काय मला म्हणतोय काय काय नाही, ते टीव्हीवर पण आले, मी सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. खूप मजा घ्यायची माझी. मला पंकजा मुंडे, धनंजय सारखे काका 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 करायचे, मुद्दाम मला सगळे चिडवायचे. तर दादाही मला काका म्हणायला लागले होते, हो काका. म्हटलं दादा तुम्ही कशाला काका म्हणतात, हे खूप गोष्टी आहेत अशा. पण आज खरा खूप वाईट वाटतं, इतकं दुःख मनाला होतं की काय असतं माणसाचं शेवटी. आज दादासारखा एवढा कणखर नेता, एक पोलादी मनाचा एकदम हृदयाचा हा आमचा नेता असा अचानक निघून जावा, ध्यानीमनी नसेल कधी कुणाच्या, कुणाला वाटलंही नसेल असं अचानक काही होईल. म्हणजे आदल्या दिवशी आम्ही एवढं एकमेकांना काय काय बोलत होतो आम्ही, आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी एक दहाच तासांनी बारा तासांनी असा प्रसंग यावा तर यावर विश्वास सुद्धा बसत नाही. पण असा आमचा एक नेता आमच्यातून गेलेला आहे. आम्ही आठ दस वेळेस सोबतच होतो. अनेक वेळेला दादांकडून काही बोललं जायचं, तुमच्या प्रवक्त्याकडून काही बोललं जायचं, तर पहिला फोन मी दादांना करतो की दादा चुकीचं होतंय बरं, दादा असं बोलू नका. पण समन्वयाची भूमिका सुद्धा मी दादामध्ये, आमच्या पक्षामध्ये, शिंदे साहेबांमध्ये त्या ठिकाणी ठेवत असायचो. मी नेहमी सांगत दादा, काही झालं की पहिला फोन माझा, दादा हे चुकीचं बोललं जातंय बरं, हे बोलू नका. दादा शेवटी शेवटी जे बोलले परवा निवडणुकीमध्ये, मी लगेच दादांना फोन केला, म्हटलं दादा अजिबात नाही, म्हटलं अजिबात नाही, असं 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 बोलताच कामाने म्हटलं मी थोडं ठीक आहे, होऊन गेलं होऊन गेलं. मला त्यांनी शेवटी सांगितलं, म्हटलं ठीक आहे. पण थोडी काळजी घ्या, आपण सगळे एकत्र आहोत, असं करू नका. म्हणजे मी रोखठोक त्यांच्याशी सगळंच बोलायचो. <clears throat> इतके संबंध माझे त्यांचे स्नेहाचे होते. ते अधिकाऱ्याने मला बोलायचे, कधी कधी सगळ्या या भानगडीमध्ये तिन्ही पक्षांच्या चिडायचे, पण आमच्यामध्ये दुरावा कधी निर्माण झालेला नाही. आणि अशाच आमचे दादा एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, एक दिलदार, एक असा मित्र म्हणेल, एक नेता म्हणेल, तो आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेला आहे. त्याचं दुःख सगळ्या महाराष्ट्राला आहे, सर्व पवार कुटुंबियांना आहे, पण त्यावर आम्हाला सर्वांना आहे, सर्व पक्षीयांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून गेले दोन दिवस मी तर बारामतीमध्येच होतो. आम्ही सगळेच मंत्रिमंडळ, जवळपास अर्ध मंत्रिमंडळ त्या ठिकाणीच होतो. सी एम साहेबांना आम्ही परवाच राज्यपाल महोदय लगेच बारामतीला दुपारीच पोहोचलो होतो. काल अंत्यविधीसाठी सुद्धा अंत्यविधीसाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सर्व हजर होतो. अख्खा महाराष्ट्र हळला, लाखोच्या संख्येमध्ये जनसमुदाय त्या ठिकाणी उसळलेला होता. मला वाटलं आता कंट्रोल कसा होईल, पोलीस सारखे आम्हाला सांगितलं कसं करायचं, काय करायचं, हे करायचं, ते करायचं. आम्ही पूर्ण वेळ व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतो. पण काल दादांना आपण शेवटचा निरोप दिला. एक खरंच आमचा अतिशय जवळचा मित्र म्हणेल, एक महाराष्ट्राचा एक खरा खडतर नेता, स्पष्ट वक्ता नेता, वेळेचं बंधन पाळणारा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे. दुःख दुःखाच्या पलीकडचा हा विषय आहे. कुटुंबियावरही एक दुःख कोसळलेलं आहे. सुमित्रा वहिनी आहेत, मुलं आहेत, सगळ्यांना मोठा दुःखाचा आघात त्या ठिकाणी झालेला आहे. त्यात आपण सर्वजण सहभागी आहोत. आपल्या सर्वांच्या वतीने दादांना मी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. पवार कुटुंबियावर जे दुःख कोसळलेलं आहे ते दुःखातून त्यांना पेलण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देव अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आज हुतात्मा दिन आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, या देशासाठी अनेक लोकांनी प्राणांची आहुती दिली, आपल्या संसाराची राखरांगोळी केली, घरावर तुळशीपत्र ठेवलं, अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. त्यांना स्मरण करण्याचा आज हा दिवस आहे. आज आपण या निमित्ताने सर्वांना आदरांजली अर्पण करूया. कार्यक्रम झाल्यावर मला वाटतं आपण सगळ्यांनी उभं राहून आपण दोन मिनिटं शांतता या ठिकाणी मौन पाळणार आहोत. दादांना आपल्या श्रद्धांजली द्यायची आहे आणि हुतात्मा दिनाच्या निमित्ताने आपण सर्व हुतात्मे जे आहेत ज्यांनी देशासाठी आपलं सर्वस्व बलिदान दिलं, प्राण दिले, त्यांच्यासुद्धा आठवण करण्याचा हा दिवस आहे. आपण
पुण्याला सर्वांनाच बोलायचं होतं, परंतु नगरपालिकेचे गटनेते जावेद भाई मुल्ला.